मी अशोक रामराव देशपांडे तुमच्याशी संवाद खास साधण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. ही प्रार्थना आमच्या घरातून गायब झाली हो. अहो खरंच ना. दररोजची संध्याकाळ झाली की पूर्वी व्हायचं असं की आजी देवासमोर दिवा लावायची, सगळ्या लेकरांना जवळ बोलवून घ्यायची, शुभंकरोती व्हायची, वेगवेगळ्या आरत्या व्हायच्या, वेगवेगळे स्तोत्र व्हायचे, विद्यार्थी ते सगळे संस्कृत श्लोक सुद्धा म्हणायचे. दररोज भीमरूपी महारुद्र, वज्र हनुमान मारुती छान व्हायचं आणि रामस्तुती पण व्हायची. आता ह्या गोष्टी हळूहळू आपण पुढारलो आहोत म्हणून मागे पडतायत की आपण मागासलेले व्हायला लागलोय म्हणून मागे पडतायत कळत नाहीये. पण पहिले काय व्हायचं माहितीये, माझी आजी मला मांडीवर घेऊन दररोज हरिपाठ म्हणायची. देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधी येल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असं सहज तिचा आवाज आजही मला जशा तसा आठवतोय. आपल्याही पुढच्या पिढ्या आपल्याला आठवण कराव्या असं वाटत असेल तर आपल्याला त्यांना जवळ घेऊन बसणं कंपल्सरी आहे. आणि हे जवळ घेऊन बसणं म्हणजे सकाळची वेळची जी पूजा असते ना आईची, त्या पूजेच्या वेळेस बच्चूची आंघोळ झाली की त्याला बोलवायला हवं, त्याला टीका लावायला हवं आणि त्याला टीका लावून झाला की त्याला देवाच्या पाया पडायला सांगायला हवं. आणि सकाळी आंघोळ झाली की सगळ्या घरातल्या मोठ्या लोकांच्या पाया पडायला हवं. त्यांनी दोन फायदे होतात. एक तर त्याच्यामध्ये एक वेगळी नम्रता निर्माण होते, आदरभाव निर्माण होतो. त्याच्यापेक्षा मोठे असलेल्याच्या मनातून सहज आशीर्वाद निघतो आणि तो आशीर्वाद जन्मभराची खूप मोठी पुंजी आहे. आणि एकाने मला वैज्ञानिक सत्य असं सांगितलं होतं की जेव्हा आपण पायावर डोकं ठेवून पाया पडतो तेव्हा आपल्या शरीरातून नस जी आहे, धमनी जी आहे, तिच्यातून शुद्ध रक्त वाहतं ते मेंदूला प्राप्त होतं आणि आपल्या मेंदूला अतिशय शांतता वाटते. हा अनुभव तुम्ही पण अनेकदा घेतला असाल की जेव्हा परीक्षेच्या अगोदर खूप स्ट्रेस येतो आपल्याला, पण आपण घरातल्या सर्वांच्या पाया पडतो, देवाच्या पाया पडतो आणि त्याच्यानंतर सगळेजण आपल्या डोक्यावरून हात फिरवतात, पाठीवरून हात फिरवतात आणि सांगतात, बाळ चिंता करू नको, व्यवस्थित पेपर असेल. आणि तेव्हा पेपरही चांगला गेलेला आहे, स्ट्रेस कमी झालेला आहे. जर असे अनुभव तुमच्याकडे असतील तर हे पुढच्या पिढीला पण द्यायला हवे.
आणि म्हणून सकाळची वेळ ही पूजेची वेळ आहे, सायंकाळची वेळ ही दिवा लावण्याची वेळ आहे. मग तुळशीमध्ये दिवा लावणे हे बच्चूच्या सोबत करायला हवं. बच्चूला याच्यामध्ये सहभागी करून घेऊ नका, ते लहान आहेत. दिवा पेटवणे, दिवा लावणे या सगळ्या गोष्टी मोठ्यानीच करा, पण त्यांना या प्रोसेसमध्ये समजून घ्या आणि मग बघा की काय बदल होतात तुमच्या लेकरामध्ये. मला खात्री आहे की प्रत्येक दिवशी रात्री आठ वाजता आपण एका नव्या माहितीसह तुम्हाला एक व्हिडिओ पाठवत आहोत. तो उत्साही आहे, आनंदी आहे आणि तुमच्या लेकराच्या जीवनात एक नवा उत्तम बदल घडवणार आहे. बघायला बिलकुल विसरू नका. दोन पद्धतीचे फायदे आहेत. एक फायदा तर तुमच्या बच्चूचं आणि तुमच्या कुटुंबाचं संस्कारक्षम वातावरण जे अगोदरच आहे ते अजून प्रफुल्लित होणार आहे आणि काहीतरी जिंकण्याची संधी पण या माध्यमातून आहे. नमस्कार.